Jiwanshilpच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमची होस्ट अमृता रिप्रोग्राम या सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या एपिसोडचं नाव आहे चेंजिंग ब्रेन वेव्ज. जेव्हा तुम्ही रोजच्या आजूबाजूच्या 3D रियालिटीवर फोकस करत असता तेव्हा तुमचा ब्रेन नॅचरली फक्त मटेरियलिस्टिक गोष्टी पाहू शकतो. यालाच कॉन्व्हर्जन फोकस असे म्हणतात आणि स्ट्रेस हार्मोन्सेस ही प्रोसेस अजून वाढवते. तर मग हे पॉसिबल आहे का की ब्रेन फोकस वाढवून वेगळ्या पद्धतीने जगाकडे आपण पाहू शकतो आणि तुम्ही तुमच्या ब्रेनला वेगळ्या पद्धतीने काम करायला लावू शकता? मागच्या भागात आपण अगदी डिटेलमध्ये सर्व्हायवल मोड आणि क्रिएटिव्ह मोडची इन्फॉर्मेशन पाहिली. या एपिसोडमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रेन वेव्हजबद्दल शिकणार आहोत आणि ब्रेन वेव्हज कशा कंट्रोल करायच्या याची पण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व शिकून घेण्यासाठी पूर्ण रिप्रोग्राम सिरीज पाहणे आवश्यक आहे, कारण जर तुम्ही पहिला एपिसोड किंवा अगोदरचा एपिसोड मिस कराल तर तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमधली माहिती काही कळणार नाही. चला तर मग एपिसोडची सुरुवात करूया. ब्रेन वेव्हज ह्या वेगवेगळ्या टाईपच्या असतात. जेव्हा न्यूरॉन्स तुमच्या ब्रेनमध्ये फायर होत असतात तेव्हा ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्रिक्वेन्सीज तयार करतात आणि सायन्स त्या फ्रिक्वेन्सीज मोजण्यात यशस्वी झालेले आहे. रिसर्चमध्ये EEG मशीनच्या मदतीने ते ह्या फ्रिक्वेन्सीज शोधू शकतात. सायंटिस्ट एक टोपीसारखी इलेक्ट्रोडनी बनलेली मशीन डोक्यावर ठेवतात. त्याचे प्रत्येक इलेक्ट्रोड स्कॅल्पला चिटकवतात आणि त्या इलेक्ट्रोडला कम्प्युटरसोबत कनेक्ट करतात आणि मग ते कम्प्युटर वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीज मोजायला लागते. चला तर मग आपण वेगवेगळ्या ब्रेन वेव्हजची माहिती घेऊया. बीटा किंवा बेटा ब्रेन वेव्हज. Brain हा असा अवयव आहे जो आउटर वर्ल्ड आणि इनर वर्ल्डला जोडायचं काम करतो. जेव्हा तुम्ही कॉन्शियस किंवा जागे असता आणि तुमचं लक्ष जेव्हा आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटवर असतं, तुम्ही तुमच्या बॉडी, स्पेस आणि टाइमशी अवेअर असता, तेव्हा तुमच्या ब्रेनला सगळी माहिती गोळा करायची असते. त्यासाठी तो आपले पाचही इंद्रिय वापरतो. जे काही तुम्ही ऐकता, बोलता, खाता, स्पर्श करता, वास किंवा चव घेता, ते सगळे ब्रेन याची जाणीव करून घेतो. आणि याच जागत्या सजग कंडिशनमध्ये बेटा ब्रेन वेव्हजचे पॅटर्न चालू असते. बेटा ब्रेन वेव्हजचे काम बाहेरच्या जगातील इन्फॉर्मेशन कलेक्ट करणं हे असतं. 60 ते 70च्या दशकात प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीचा एक रिसर्चर ब्रेन वेव्हजमध्ये बदल कसे घडवून आणायचे यावर शोध घेऊ लागला. त्याने सगळे प्रयत्न केले तरीही तो त्याचे ब्रेन वेव्हज बदलू शकत नव्हता. त्याने मंत्रजाप केला, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स केले, उदबत्त्या, मेणबत्त्या लावल्या, इन शॉर्ट, सगळ्या प्रकारचे रिलॅक्झेशन करून झाले, तरीही काही केल्या ब्रेन वेव्ज बदलत नव्हत्या. शेवटी त्याने म्हटलं, मी आता गिव्ह अप करतो. आणि ज्या क्षणी त्याने गिव्ह अप केलं आणि सरेंडर केलं, त्या क्षणी त्याच्या ब्रेन वेव्ज पॅटर्न बेटा वेव्जवरून अल्फा ब्रेन वेव्जवर गेल्या. बेटा ब्रेन वेव्ज जेव्हा आपण सजग जागे असतो तेव्हा सगळ्या आजूबाजूच्या गोष्टींचा डेटा कलेक्ट करून आपल्या ब्रेनला देतो आणि त्याला बिहेव कसं करायचं आणि आजूबाजूच्या गोष्टींशी डील कसं करायचं याची माहिती पुरवतो. दुसरा प्रकार आहे अल्फा ब्रेन वेव्ज. जेव्हा तुमचं इनर वर्ल्ड बाहेरच्या आउटर वर्ल्डपेक्षा जास्तीत जास्त रिअल होतं तेव्हा अल्फा ब्रेन वेव्ज तयार होतात. जेव्हा लोक रिलॅक्स्ड असतात तेव्हा ते पॉज घेतात, तेव्हा ते अल्फा ब्रेन वेव्हमध्ये जातात. त्यावेळी ते त्यांच्या इनर वर्ल्डमध्ये गेलेले असतात आणि मग ते ती इमेज फ्रीज करतात. जेव्हा तुम्ही मेडिटेट करायला बसता तेव्हा तुम्ही काहीही करत नसता, काहीही पाहत नसता, काहीही ऐकत नसता. तुम्ही जेव्हा ह्या बाह्य जगापासून डिस्कनेक्ट होता तेव्हा तुमचा ब्रेन स्लो डाऊन होतो आणि तुम्ही अल्फा ब्रेन वेव्ज तयार करता. अल्फा ब्रेन वेव्सचे पॅटर्न हे स्लो ब्रेन वेव्सचे पॅटर्न असते. जेव्हा तुम्ही बेटा ब्रेन वेव्सपासून अल्फा ब्रेन वेव्सकडे जाता तेव्हा तुमच्या ॲनालिटिकल माइंडच्या बियॉन्ड गेलेले असता आणि आता तुम्ही तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये एंटर करता. तिथे तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होत असतं. हॅबिट आणि बिहेवियर्स असतात. अल्फा वेव्समध्ये आपण आपल्या ब्रेनमधला व्हॉइस जो की सतत आपल्याशी बोलत असतो तो बंद झालेला असतो आणि आपण सडनली इमेजेस आणि पिक्चर्स पाहायला लागतो. अल्फा ही इमॅजिनरी स्टेट असते. ह्या ब्रेन वेव्समध्ये ब्रेन खूप स्लो डाऊन होतो आणि ही स्थिती आपण जेव्हा शून्य स्थितीमध्ये जात असतो तेव्हा आपल्याला मिळते. आणि यावेळेस आपण जो काही विचार करू, जे काही इमॅजिन करू ते आपल्याला सत्य आहे असे जाणवायला लागते. आणि जेव्हा तुम्ही यातनं बाहेर येता तेव्हा त्या इमॅजिनेशन्सच्या मेमरीज तुमच्या आठवणी बनून राहतात. म्हणजेच तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही त्यावेळेत इमॅजिन केलं तर तुम्ही दिवसभर किंवा नेहमी ते तुमच्या परमनंटली लक्षात राहतं आणि तुम्हाला असं वाटत राहतं की तुम्हाला जे हवं आहे ते ऑलरेडी तुम्हाला मिळालेलं आहे. आता तिसरा प्रकार आहे theta brain waves. Theta brain waves ही एक हिप्नॉटिक स्टेट आहे. या स्टेटमध्ये सगळ्यात जास्ती सजेस्टेबिलिटी असते, म्हणजे आपला सबकॉन्शियस माइंड हा टोटली ओपन झालेला असतो आणि आपण जे काही इन्स्ट्रक्शन्स, जे काही माहिती आपण त्याला पुरवू तो ती ॲक्सेप्ट करत असतो. सजेस्टेबिलिटी म्हणजे ॲक्सेप्ट आणि विश्वास करण्याची आणि कोणतेही ॲनालिसिस न करता सरेंडर करण्याची क्षमता.
थेटा ही खूपच स्लो ब्रेन वेव्ज असते. या थेटा ब्रेन वेव्ह पॅटर्नमध्ये बॉडी ही रेस्ट करत असते आणि तुम्ही अर्धवट झोपेत असता आणि त्याच वेळी तुम्ही जागेही असता. स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कॉन्शियस असता. जेव्हा एखादी व्यक्ती थेटा स्टेटमध्ये जाते तेव्हा तुम्ही तुमची आयडेंटिटी थोड्या वेळासाठी विसरून गेलेले असता. आता तुमचा कॉन्शियसनेस आणि अवेअरनेस तुमच्या निओकॉर्टेक्सपासून बाहेर निघतो आणि तो सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो. रिप्रोग्रॅमिंग करताना थेटा आणि अल्फा ब्रेन वेव्ह स्टेटमध्ये जाणं अत्यंत गरजेचं असतं, कारण त्यावेळेस आपला सबकॉन्शियस माइंड ओपन असतो आणि त्यावेळेस आपण जे काही इन्स्ट्रक्शन्स किंवा कमांड्स त्याला देऊ ते ते ॲक्सेप्ट करत असतं. नेक्स्ट ब्रेन वेव्ह पॅटर्न म्हणजे डेल्टा ब्रेन वेव्ह पॅटर्न. ही एक रिस्टोरेटिव्ह स्लीप स्टेट आहे. यामध्ये तुम्ही पूर्णपणे झोपलेले असता आणि या स्टेटमध्ये खूप कमी प्रमाणात ॲक्टिव्हिटीज होत असतात. ह्या ब्रेन वेव्ह जेव्हा तुम्ही गाढ झोपेमध्ये असता तेव्हा क्रिएट होतात आणि या स्टेटमध्ये तुमचा ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम तुमच्या पूर्ण बॉडीचं रिस्टोरेशन, जनरेशन आणि रेस्ट कंप्लीट करण्याचं काम करत असते. पुढचे ब्रेन वेव्ज आहे गॅमा ब्रेन वेव्ज. सगळ्यात शेवटची ही स्टेट आहे गॅमा ब्रेन वेव्ज. गॅमा ही बेटापेक्षा फास्ट फ्रिक्वेन्सी असते. जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता तेव्हा तुम्ही अलर्ट मोडमध्ये किंवा हाय बेटा स्टेटमध्ये असता. गॅमा सगळ्यात फास्ट असूनही ती काही डेंजर किंवा थ्रेटमुळे आलेली नसते. गॅमा स्टेटमध्ये तुमचे बॉडी मधली सगळी एनर्जी पायापासनं डोक्यापर्यंत अगदी जलद गतीने वाढते आणि ती सगळी एनर्जी जेव्हा ब्रेनमध्ये जाते तेव्हा brain super aware, super conscious स्टेटमध्ये गेलेला असतो. इथे तुमचं अंतर्विश्व बाह्य विश्वापेक्षा जास्तीत जास्त जिवंत झालेलं असतं. ही स्टेट अचीव करणं सगळ्यात अवघड काम आहे आणि ही कुठलीही ऑर्डिनरी पर्सन क्रिएट करू शकत नाही. त्यासाठी वर्षानुवर्षाचा मेडिटेशनचा अनुभव असायला लागतो. या स्टेटमध्ये फक्त काही योगी, ऋषी मुनी हेच पोचू शकतात. वरील दिलेल्या ग्राफनुसार डेल्टा ब्रेन वेव्ज आहेत त्या फक्त 0.5 to 4 cycle per second असतात. त्या खूप स्लो असतात आणि थेटा ब्रेन वेव्ज 4 ते 8 सायकल्स पर सेकंड असतात. अल्फा ब्रेन वेव्ज त्याच्यापेक्षा थोड्या जास्ती 8 ते 13 सायकल्स पर सेकंड असतात आणि लो बेटा लेवल वेव्ज ह्या ज्या आहेत त्या 13 ते 15 सायकल्स पर सेकंड असतात. त्यानंतर येतात मिड बेटा ब्रेन वेव्स त्या 16 ते 22 सायकल्स पर सेकंद आणि हाय बेटा वेव्स जेव्हा म्हणजे तुम्ही स्ट्रेसमध्ये असतात तेव्हा त्या 22 ते 50 सायकल्स पर सेकंद असतात आणि लो गॅमा लेवल्स ज्या आहेत त्या थोड्याफार त्याच फरकात म्हणजे त्याच रेंजमध्ये असतात, पण त्या स्ट्रेसच्या नसतात. त्या एकदम हाय लेवलच्या मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये अचीव करता येतात. त्या आहेत 25 ते 50 सायकल्स पर सेकंड आणि सगळ्यात जास्तीच्या हाय गॅमा वेव्स ज्या आहेत त्या 50 ते 100 सायकल्स पर सेकंड आहेत, ज्या की खूप कमी लोकांना अचीव करता येतात. लो लेवल बेटा ही एक हेल्दी ब्रेन वेव्ह स्टेट आहे. जेव्हा तुम्ही काही शिकता तेव्हा तुम्ही लो लेवल बेटा ब्रेन वेव्हमध्ये असायला पाहिजे. का? कारण जिथे काही भीती नाही, डेंजर नाही, ती तेव्हाच आणि तिथेच शिकण्यासाठी तो परफेक्ट टाइम असतो. हाय लेवल बेटा स्टेट ही एक डेंजरस स्टेट आहे, कारण तुम्ही जेव्हा संकटात असता तेव्हा ही उत्पन्न होते. ती आपला एमर्जन्सी मोड स्विच ऑन करते. त्यावेळी स्ट्रेस हॉर्मोन्स शरीरात रिलीज होतात. ती थोड्या वेळासाठी असणे ठीक आहे, पण जर एखादी व्यक्ती सतत स्ट्रेसमध्ये असेल तर ती त्याची परमनंट ब्रेन वेव्ह होते आणि मग अँझायटी, डिप्रेशनसारख्या मेंटल प्रॉब्लेम्स तयार होतात. याबद्दल आपण सविस्तर मागच्या भागात पाहिलेला आहे. प्लीज सर्व्हायवल वर्सेस क्रिएटिव्ह मोडचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यात तुम्हाला जास्ती माहिती मिळेल. हाय गॅमा ब्रेन वेव्ज बनतात तेव्हा परमानंद, कृतज्ञता, परमोच्च आनंदाची, आत्मानंदाची, शांतीची अनुभूती होते. अनंत शक्तीची जोडल्याप्रमाणे वाटायला लागतं. जर तुम्हाला अल्फा, थेटा आणि गॅमा ब्रेन वेव्स अचीव करायचे असतील तर माझ्याकडे तुमच्यासाठी एक सिक्रेट फॉर्म्युला आहे. तो म्हणजे असा की जेव्हा तुम्ही मन शांत करून ह्या वेव्सकडे जाता तेव्हा तुम्ही ॲनालिटिकल माइंडच्या बियॉन्ड गेलेला असता. जेव्हा तुम्ही अल्फा किंवा थेटा ब्रेन वेव्समध्ये असता तेव्हा एनर्जी निओकॉर्टेक्सकडून लिंबिक ब्रेनकडे जाते. तिथे तुमची ऑटोनॉमस नर्व्हस सिस्टीम असते, जी की तुमच्या बॉडीमध्ये सर्व काही कंट्रोल आणि रेग्युलेट करत असते. आणि मग जेव्हा तुम्ही तुमच्या ह्या सिस्टीममध्ये असता तेव्हा सर्व हार्मोन्सच बॅलन्स होऊ लागतात, सगळी बिघडलेली गोष्टी नीट होऊ लागतं आणि त्यामुळे तुम्ही अत्यंत निरोगी बनता. तुम्ही तुमच्या स्वतःच्या बियॉन्ड जाता. तुम्ही सगळ्या गोष्टी ऑर्गनाइज आणि कोऑर्डिनेट करू लागता.
तुम्ही तुम्हाला आता त्या अनंत शक्तीच्या हातात स्वतःला देऊन टाकता. तिला सांगता की सगळं काही परफेक्ट आणि हेल्दी आणि नीट करून दे. तुम्ही टोटली सरेंडर जेव्हा करता तेव्हा तुम्ही ह्या स्थिती किंवा ब्रेन वेव्ज क्रिएट करू शकता. या शून्य स्थितीमध्ये शरीरामध्ये कोऑर्डिनेशन किंवा सुसूत्रता निर्माण होते. सगळं काही रिदमिक आणि सुलभ होऊन जातं. ब्रेन आणि हार्ट अगदी सुंदर रिदममध्ये अगदी कोऑपरेट करून कार्य करायला लागते आणि ब्रेन आता हार्टकडनं सिग्नल्स घ्यायला लागते. जेव्हा आपण अशा रिलॅक्सिंग स्टेटमध्ये असतो तेव्हा आपल्या हार्टकडनं सेफ्टीचे सिग्नल्स आपल्या ब्रेनकडे जातात आणि ते सिग्नल्स नवीन काहीतरी क्रिएट करण्यासाठी ब्रेनला इन्स्ट्रक्शन्स देतात. यालाच क्रिएटिव्ह मोड सुद्धा म्हणू शकतो. जेव्हा एखादी व्यक्ती शून्यात जाते तेव्हा तिचा फोकस ब्रॉड होऊ लागतो. ब्रेनमधले सगळे पार्ट्स एकजुटीने काम करू लागतात. ती व्यक्ती स्वतःचं अस्तित्व विसरून जेव्हा अनंताशी जुळते तेव्हा तिला पूर्ण झाल्यासारखं वाटतं. असं वाटतं की आता सगळं काही मिळालं आहे. त्यावेळी आपण क्वांटम फील्ड सोबत जोडलेले जातो. ही फील्ड दिसत नाही तरी ही प्रत्येक गोष्ट ह्या फील्डने जोडली गेलेली आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या फोकस ब्रॉड करता तेव्हा तुम्ही त्या इनविजिबल फील्डच्या एनर्जीसोबत कनेक्ट होता. जेव्हा ब्रेनचे दोन हेमिस्फिअर कनेक्ट होतात आणि एकजुटीपणे काम करू लागतात तेव्हा ते हार्टला सिग्नल देतात. आता हार्ट पण अतिशय योग्य पद्धतीने काम करू लागते आणि मॅग्नेटिक फील्ड्स तयार करू लागते. आणि आता ही एनर्जी फील्ड बॉडीपासून थोडी थोडी मोठी व्हायला लागते आणि ती फ्रिक्वेन्सी इन्फॉर्मेशन कॅरी करते. तेव्हा आपल्यापर्यंत ती सगळी इन्फॉर्मेशन घेऊन येते आणि मग ती व्यक्ती कुठल्या तरी ग्रेट पॉवरसोबत कनेक्ट झालेली आहे असं फील करायला लागते. बऱ्याच जणांना यावेळी आनंद अश्रू येतात, कारण आता ते पूर्णत्व फील करत असतात. त्यांना ते पूर्ण झाल्यासारखे वाटतात आणि त्या ग्रेटेस्ट पॉवरच्या प्रेमात असतात. त्यांना धन्यता वाटायला लागते, सौभाग्यशालीपणा वाटतो. त्यांना त्यांच्या जीवनाबद्दल अत्यंत प्रेम वाटायला लागतं आणि त्यांना ते सगळ्या गोष्टीशी कनेक्टेड आहेत असे वाटायला लागतं. आणि यालाच नॅचरल स्टेट ऑफ बीइंग असे म्हणतात. हे सर्व अनुभवण्यासाठी शून्यात जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वतःला विसरणे जरुरीचे आहे. तुम्हाला nobody, nothing, nowhere, no time बनावं लागेल.
जेव्हा तुम्ही स्वतःला त्या शक्तीच्या हातात सुपूर्त करता तेव्हा तुम्ही स्वतःला प्रचंड सौभाग्यशाली समजता, कारण तुम्ही स्पेशल असता. ही स्टेट प्रत्येकाला साध्य करता येत नाही, त्यामुळे तुम्ही खूप स्पेशल आहात जर तुम्हाला ही स्टेट मिळाली आहे तेव्हा. तुम्ही प्रचंड समाधानात असता, देवाशी भेट झाल्यासारखे वाटते. आयुष्यात पुढे काही मिळो की न मिळो, पण आत्ताचा हा क्षण तुम्हाला मिळाला आणि अनंत शक्तीशी तुम्ही जोडले गेल्याबद्दल तुम्हाला प्रचंड ब्लेसफुल वाटायला लागतं. पण यासाठी परफेक्टली तुम्ही मेडिटेशनमध्ये मग्न झालेले पाहिजेत. ही स्टेट मिळवण्यासाठी हट्ट धरू नका. ही एक स्किल आहे आणि फक्त ऋषीमुनी आणि योगींना ही स्टेट पॉसिबल झालेली आहे. ही स्टेट मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करावे लागतात, पण तुम्ही फार लवकर ही फीलिंग मिळवाल जर तुम्ही हे मेडिटेशन जे की मी पुढे काही भागात देणार आहे ते कराल. प्रयत्न केले तर तुम्ही सुद्धा हे अचीव करू शकाल. थोडंसं अवघड आहे पण इम्पॉसिबल नाही. मला कधी कधी हे खूप सोपं होतं तर कधी कधी प्रचंड अवघड होतं. पण जेव्हा हे घडत नाही तेव्हा चिडचिड करायची नाही, परत ट्राय करायचं. जर त्यावेळीही झालं नाही तर नेक्स्ट मेडिटेशनमध्ये अचीव करायचं. लक्षात ठेवा, मेडिटेशन ही काही एक अचीवमेंट नाही, ती एक सुंदर फीलिंग आहे. जबरदस्ती करून चालणार नाही. इनफॅक्ट तुम्ही जितके सरेंडर व्हाल तितके स्वतःला स्वतःपासून मुक्त कराल आणि तितकं हे सोपं होत जातं. यावेळी तुम्ही प्युअर कॉन्शियसनेस असता. बऱ्याच जणांना मिस्टिकल एक्सपिरियन्सेस येऊ शकतात. वेगळ्याच जगात गेल्यासारखं वाटतं. काही जणांना एंजल्स दिसू शकतात, वेगवेगळ्या रंगाचे आकार, लाईट्स आणि आकृत्या दिसू शकतात. पण घाबरून जायचे नाही. फील करायचे की आपण किती भाग्यवान आहोत, कारण आपल्याला ही अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे. सगळ्या चिंता काळजी देवाला देऊन टाकायच्या आणि त्यापासून मुक्त होऊन जायचं. आयडियली हे अशा टाईपचं मेडिटेशन दिवसातनं 3 वेळा करणे उत्तम ठरते. पण जर पॉसिबल नसेल तर ॲटलिस्ट 2 वेळा किंवा 1 वेळा आपण जेव्हा रोज हे मेडिटेशन करतो तेव्हा आपली फ्रिक्वेन्सी किंवा व्हायब्रेशन्स वाढत जातात. जेव्हा आपण 500 हर्ट्झपेक्षा म्हणजे लवपेक्षा वरच्या लेवलचे फीलिंग्स जेव्हा आपण अनुभवतो, जसं की जॉय, पीस, एनलाइटनमेंट आपण जेव्हा अनुभवतो तेव्हा आपण क्रिएटिव्ह मोडमध्ये असतो.
आणि जेव्हा आपण 150 पेक्षा खाली म्हणजेच अँगर, डिझायर आणि फिअर ह्या गोष्टींमध्ये जेव्हा असतो तेव्हा आपली फ्रिक्वेन्सी खूप लो असते आणि तेव्हा आपण कुठलीही चांगली गोष्ट क्रिएट करू शकत नाही आणि सगळ्या बॅड थिंग्स आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. आपण जेव्हा रोज मेडिटेट करतो तेव्हा आपण सगळ्या हाय लेवल फ्रिक्वेन्सीमध्ये असतो. त्यावेळी आपल्याला अत्यंत हलकं, आनंदी आणि ब्लेसफुल वाटायला लागतं. कुठल्याही प्रकारची भीती, राग आणि द्वेष मनात राहत नाही. मित्रांनो, मी तुमची होस्ट अमृता आता रजा घेते आणि आपण लवकरच भेटूया आपल्या रिप्रोग्रामिंग या सिरीजच्या नवीन भागात. तुम्हाला तुमच्या येणाऱ्या ब्राईट फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्यापर्यंत पॉझिटिव्हिटी पोचवून मला अत्यंत आनंद आणि समाधान वाटत आहे. तुमची युनिक वाट शोधा आणि हळूहळू पुढे चाला. तुम्ही सुद्धा आनंदी व्हाल. मित्रांनो, मी खूप एक्सायटेड आहे तुमच्यापर्यंत अजून चांगले व्हिडिओज पोचवण्यासाठी. व्हिडिओ आवडले असतील तर तुमच्या आवडणाऱ्या व्यक्तींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल आणि आपण सगळे मिळून पुढे जात राहू. अजून येणाऱ्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा and keep achieving more. Stay tuned.